नमस्कार, चला तर मग बनवूयात रुचकर आणि सिंपल अशी व्हेज थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं तर गॅसवरती भात बनवायला ठेवलं आहे आणि लसूण आणि आलं बारीक बारीक चिरून घेते. मलाई पनीर बनवणार आहे तर त्याच्यासाठी लसूण आणि आलं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर बारीक चिरलेला लसूण आणि आलं घालून घ्यायचं. हे थोडंसं लालसर झालं की चिरलेल्या भाज्या घालायच्या. दोन शिमला मिरची मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतल्यात, दोन मोठे कांदे आणि पाव किलो पनीर घेतले. ह्या सर्व भाज्या पाच मिनटं फास्ट गॅसवरती परतून घ्यायच्या. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहे, तर त्याच्यामध्ये मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते, तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपला रोजचा प्रश्न असतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल. आणि व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. भाज्यांमध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे मीठ घातले. भाज्या पाच मिनटं मी परतून घेतले, तर आता गॅस बंद करते आणि दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तीन ते चार चमचे दही घालून घ्यायचं आणि सात ते आठ काजू घालून घ्यायचे आणि याची बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची. भातसुद्धा बनलेला आहे, तर भातावरती मी झाकण ठेवते. गॅसवरती कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की राई जिरं घालायचं. राई जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आणि हे वाटण दोन तीन मिनटं चांगलं स्लो गॅसवरती परतून घ्यायचं. गॅस स्लो ठेवायचा. दोन तीन मिनटं हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर मसाले घालायचे. दीड चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर, दीड चमचा धणे पावडर आणि दीड चमचा गरम मसाला. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत मसाले चांगले खमंग असे परतून घ्यायचे. थोडा वेळ ग्रेव्ही परतली की त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. पण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे ग्रेव्ही एवढंच याच्यामध्ये मीठ घालायचं. त्यानंतर थोडी कसुरी मेथी घालून घ्यायची आणि फ्राय केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या. भाज्या घातल्यानंतर ग्रेव्हीमध्ये चांगल्या मिक्स करायच्या आणि स्लो गॅसवरती पाच ते सात मिनटं ही भाजी शिजू द्यायची.
भाजी शिजते तोपर्यंत आपण डाळ बनवून घेऊयात. कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. पाच सहा सुक्या मिरच्या घातल्या आहेत, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं आणि हिंग घालून घ्यायचं. हे सर्व एखादं मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदासुद्धा फोडणीमध्ये परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि एक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. हळद घालून घ्यायची. मी तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स घेतली आहे, ती धुवून ठेवली होती. ती डाळ आता फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि आपल्याला जेवढी पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं, मिक्स करायचं. भाजीलासुद्धा छान कड आलेला आहे. तर मी एकदा मध्ये भाजी हलवून घेते, म्हणजे खाली लागणार नाही. डाळीमध्ये कोथिंबीर घालायची आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या. त्यानंतर इथे पालक चिरून घेते. पालकचे पराठे बनवणार आहे, तर पालक बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. पालकची एक मोठी गड्डी घेतली आणि ती स्वच्छ धुवून आता पालक चिरून घेतला आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, आलं लसूण कोथिंबीरीची दोन चमचे पेस्ट घालून घेते आणि अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा. ओव्याने पराठ्याला छान असा फ्लेवर येतो, पराठे खूपच छान लागतात. आणि अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं, थोडी कसुरी मेथी घालायची आणि तयार केलेली पालकची पेस्ट घालून घ्यायची. पेस्ट घातल्यानंतर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पेस्टमध्ये जेवढं पीठ मळता येईल तेवढं मळायचं, लागलंच तर थोडं थोडं पाणी घालायचं.
पीठ मळून घेतलं आहे, वरून थोडं तेल लावते आणि परत एकदा पीठ मळून घेते, म्हणजे पिठाला तेल व्यवस्थित लागेल. आणि हे पीठ मळल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं तसंच झाकून ठेवायचं. तोपर्यंत मी परत एकदा पालक चिरून घेते, कारण थोडे पालकचे भजीसुद्धा बनवणार आहे. तर अबडधोबड असं हे पालक चिरून घ्यायचं. त्यानंतर एका बाऊलमध्ये मोठे अडीच चमचे चण्याचं पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ, हा मोठा भाजीचा चमचा आहे तर त्याच्याने मी पीठ मोजून घेतलं आहे. थोडा ओवा घालायचा, दोन चमचे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट, दीड चमचा मालवणी मसाला, हळद पावडर आणि एक चमचा धणे पावडर, चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि चिरलेला पालक घालून घ्यायचा. आधी पाणी घालायचं नाही, कारण आपण मीठ वगैरे घातलेलं आहे, त्याच्यामुळे पालकलासुद्धा पाणी सुटतो. आपण पीठ मिक्स जसं करत जातो तसं ते मऊ होत जातं. लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं. मी अगदी तीन ते चार चमचे पाणी घालून घेतलं आहे आणि हे भजीचं पीठ मिक्स करून घेतलं आहे. पराठ्याच्या पिठालासुद्धा पंधरा मिनटं झालेली आहेत, तर मी ते पराठे बनवून घेते. हे पराठे आपण नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकतो, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकतो किंवा डब्यामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो. खूपच छान हेल्दी आणि पौष्टिक असे हे पराठे आहेत. मुलंसुद्धा पालेभाज्या खात नाहीत, तर अशा पद्धतीने जर आपण पराठे बनवून दिले तर मुलंसुद्धा आवडीने खातात आणि हे अगदी हेल्दी आणि पौष्टिक पराठे आहेत. दोन्ही बाजूने तूप लावायचं आणि खमंग असे पराठे भाजून घ्यायचे. मी असे सर्व पराठे बनवून घेते. पराठे बनवून तयार झालेले आहेत, तर आता भजी बनवून घेते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि भजी सोडायचे आणि मग गॅस मीडियम करायचा, म्हणजे भजी छान कुरकुरीत क्रिस्पी होतात. आणि हे भजी बराच वेळ कुरकुरीत राहतात आणि आणि पालकची भजी फारच छान लागतात. मीडियम गॅसवरती मस्त तांबूस कलर येईपर्यंत हे भजी आपल्याला तळून घ्यायचे.
असा तांबूस कलर आला की भजी काढून घ्यायचे आणि ते एका टिश्यू पेपरवरती काढायचे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. मी हे सर्व पालकचे भजी बनवून घेते. त्यानंतर थोडे तांदळाचे पापडसुद्धा तळून घेते. पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. भाजीमध्ये आणि डाळीमध्ये वरून कोथिंबीर घालून घेते. चला तर मी जेवण वाढते, या तुम्ही पण जेवायला. आपल्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले जेवणाचे व्हिडिओ नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. ही आपली मस्त व्हेज थाली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.